Amaravati इथं दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री अंबादेवी संगीत सेवा समारोह 22 ते 24 नोव्हेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आलाय. या अंतर्गत अंबादेवी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या समारोहाची विस्तृत माहिती देण्यात आली.
दरवर्षीप्रमाणे यंदाचा श्री अंबादेवी संगीत सेवा समारोह 22 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे. पहिल्या सत्रात अपूर्वा गोखले आणि पल्लवी जोशी या भगिनींचं शास्त्रीय उपशास्त्रीय गायनाने समारोहाला सुरुवात होईल. त्यांना तबल्याची साथ स्वप्नील भिसे आणि हार्मोनियमची साथ अनंत जोशी करतील. याचसोबत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, ज्याची माहिती अंबादेवी संस्थानाच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आली.
दोन मोठे प्रोग्राम सध्या होऊ घातलेले आहेत. त्यापैकी एक सर्वात मोठा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे संगीत सेवा समारोह. हा समारोह जवळपास गेले 2005 सालापासून सुरू आहे. फक्त मधात कोरोनाचे 2 वर्ष सोडले तरी जवळपास 20 वर्षांमध्ये या महोत्सवामध्ये सर्व पूर्ण भारताच्या देशातल्या नामवंत कलाकारांनी इथे हजेरी लावलेली आहे. त्यामध्ये देवकी पंडित असो, पद्मभूषण एम राजम असो, संजीव अभ्यंकर असो, उदयजी भवाळकर असो, मालिनी राजूरकरजी असो, त्याच्यानंतर स्मिता रेड्डी असो, प्रभाकर कारेकरजी असो, की कलापिनी कोमकली असो, त्याच्यानंतर आरती अंकलीकर टिकेकर, व्यंकटेश कुमार, रामदास पळसुलेजी, पंडित रजनीश रितेश मिश्रा आपकर, जयतीर्थ मेवुंडी, संजय मलिक, श्री शशांक वक्तेदार, श्री विश्वमोहन भट जे त्यांना पद्मभूषण मिळालेलं.